Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आज आपण घोसाळं किंवा स्पॉन्ज गोर्डबद्दल माहिती घेणार आहोत. इंग्लिशमध्ये त्याला लुफा एजिप्टिकिया म्हणतात किंवा व्हिएटनामीज लुफा, इजिप्शियन कुकुंबर अशी पण त्याला कॉमन नेम्स आहेत. तर हे आपलं घोसावळं, घोसावळ्याचा वेल असतो. आता हा वेल मी बिया पेरल्या होत्या नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर एंडला. 3 महिने साधारण लागतात. भरपूर घोसावळी येतात. 2 महिन्यानंतरच चालू होतात आणि 3 महिन्यांनी आता खूप घोसावळी आलेली आहेत. टेरेस गार्डन असल्यामुळे खूप लावले नाही मी, 3-4च बिया लावल्या होत्या, कारण ह्या वेलाला पसरायला खूप जागा लागते. टेरेस गार्डनवर एवढी नसते. तुमच्याकडे बंगला असेल, बाजूला कुंपण असेल, फेन्स असेल, तर फेन्सवर चढवायला हा वेल खूप छान आहे. पटापटा वाढतो, पण याचे फक्त स्टेम असतात ते वीक असतात, ह्याला जरा सपोर्ट द्यायला लागतो. अशी पानं असतात त्याची. हा एडिबल असतो. ही पानं पण एडिबल असतात. ही जी कवळी कवळी पानं असतात ही एडिबल असतात पानं. ह्याचे सीड्स पण एडिबल असतात. रोस्ट करून खातात एशियन कंट्रीजमध्ये बऱ्याच. याची फुलं एडिबल असतात. जेव्हा वेल वाढतो तेव्हा पहिले मेल फुलं त्याच्यावर येतात. पिवळी पिवळी छान फुलं असतात. मधमाशा त्याच्यावर खूप अट्रॅक्ट होतात आणि त्याच्यानंतर फिमेल फुलं यायला लागतात. फिमेल फुलांच्या मागे छोटंसं घोसावळं असं मिनी घोसावळं असतं, ते दिसतं. घोसावळं हे गोर्ड्स म्हणजे पंपकिन्स, भोपळे वगैरे ह्याच किंवा दोडका ह्या फॅमिलीतलंच आहे. त्यामुळे फुलं साधारण त्याच्या मागे तुम्हाला मिनी घोसावळं दिसतं फिमेल फुलांच्या. मग ते पॉलिनेट व्हायला लागतं. तुमच्याकडे मधमाशा, माझ्याकडे खूप मधमाशा आहेत, मधमाशाचं पोळं पण आहे, त्यामुळे माझ्याकडे पॉलिनेशनचा प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा फुलं पॉलिनेट होतात तेव्हा मग फळ तयार होतं. फिमेल फुलं पॉलिनेट झाली की मग फळ तयार झालं की ते वाढायला लागतं. 6-7 इंच असं कोवळं असेल तेव्हा तोडलं तर त्याची आपल्याला भाजी किंवा भजी करता येते. सॉफ्ट असतं ते आणि एडिबल असतं. पण नंतर काय होतं, ते मोठं मोठं जसं होतं, वाढायला लागलं की मग ते कडक कडक व्हायला लागतं. फायब्रस असतं, खूप फायबर्स असतात त्याच्यामध्ये आणि खूप फायब्रस असतं ते. आणि मग त्याचा रंग पण बदलायला लागतो. आता थोडा असा पिवळा पिवळा झालेला आहे हा रंग. फायब्रस झाल्यावर मग ते नॉन एडिबल असतं.
मोस्टली काय होतं टेरेस गार्डनमध्ये की एका वेळी खूप अशी भाजी करण्यासाठी असे 8-10 वगैरे छोटे छोटे येत नाहीत. मी मोस्टली ह्याचा लुफा म्हणून उपयोग करते. म्हणजे हे वाळल्यावर त्याचं फायबर काढते आणि मग त्याचे उपयोग खूप आहेत. ते मी तुम्हाला सांगते की आता हा वाळू द्यायचा वेलावर. वाळल्यावर त्याचं वरचं कव्हर आहे ते खूप हार्ड होतं, असं ब्राऊन कलरचं होऊन जातं, कडक कडक होतं. मी दाखवते तुम्हाला आता की ते वाळल्यावर कसं दिसतं. त्याच्यामध्ये खूप बिया असतात, मग त्या बिया आपल्याला काढून ठेवून देता येतात आणि परत लावता येतात. आता उन्हाळा आहे, आता परत लावता येतील. मी आता त्याच्या बिया काढून परत लावीन. थोडेच लावता येतात, टेरेस गार्डनवर लिमिटेशन असतं, पण माझ्याकडे कायम असा हा लुफा असतो आणि मी खूप वापरते घरामध्ये हा लुफा. कसा कसा वापरते तुम्हाला दाखवते आता. हे वाळल्यावर असं दिसतं, असा ब्राऊन कलर झाला की काढायचं असतं हे. मग हे कडक होतं, पण ह्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. जास्ती दिवस राहिलं तर मग हळूहळू ते डिकम्पोज व्हायला लागतं, बुरशी यायला लागते काळी, त्यामुळे वेळेत काढायला लागतं. हा ब्राऊन झाल्या झाल्या आधी हिरवा असतो घोसावळं, नंतर पिवळं होतं आणि मग नंतर हे असं ब्राऊन स्किन होतं त्याचं. हे कडक आहे, तर ह्याच्यात बिया पण असतात. तुम्हाला आवाज येत असेल हा बियांचा, खूप बिया असतात घोसावळ्यामध्ये आणि ते अशा जरा लूज करायला लागतात. थोडं कशावर हार्ड सरफेसवर असं मारून मारून त्या बिया मोकळ्या करता येतात. आणि मग त्याच्यासमोर असं एक ओपनिंग असतं असं, आणि मग ते असं काढायचं. मग ह्याच्यातनं आपल्याला ह्याच्यातनं बिया निघू शकतात. या अशा बिया निघाल्या आहेत. भरपूर निघतात घोसावळ्यामध्ये बिया. तुम्हाला या बिया लावायला पाहिजे असतील तर urban oasisच्या वेबसाईटवर मेसेज टाका, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस टाका. आम्ही हे तुम्हाला बिया पोचवून देऊ फ्री ऑफ चार्ज. तुम्ही फक्त पोस्टेज बेअर करायचं स्पीड पोस्टचं. तर आधी ह्या सर्व बिया काढून घ्यायला लागतात.
आणि मग वापरायचं. आपल्याला ह्याच्यापासून खूप काही काही गोष्टी करता येतात. इको फ्रेंडली असं स्क्रबर, लुफा म्हणून वापरता येतं. आणि अजून पण मी दाखवते तुम्हाला मी काय काय केलंय. तुम्ही पण तुमची क्रिएटिव्हिटी वापरून काय काही गोष्टी बनवू शकता घरासाठी, किचनसाठी आणि अजून अशा लागणाऱ्या. आणि अशा सर्व बिया अशा काढल्यावर ह्याचं साल मग असं काढायचं. हे साल असं इझिली निघतं. आणि हे असं सगळं इझिली निघतं. मग मी काढून ठेवलेलं आहे हे एक. तर असं आपल्याला साल वरचं काढल्यावर असा मिळतो. ह्याच्यात अजूनही बिया आहेत, अजूनही आपल्याला काढता येतात. आणि जसं आपण कापू तशा त्या निघतात. आता आपल्याला ह्याचं काय काय बनवता येतं, खूप प्रकारे आपल्याला हा वापरता येतो लुफा. आपल्याला पहिलं म्हणजे इको फ्रेंडली एक स्क्रबर करता येतो, बॉडी स्क्रबर करता येतो. ह्या लुफामध्ये तीन असे सेक्शन्स असतात, आपल्याला दिसतात क्लिअरली. तर हे आपल्याला इझिली कात्रीने कापता येतात हे. आणि हे कापून आपल्याला फ्लॅट पण करता येतो हा. जसं की हा आहे, हा असा असा फ्लॅट करून हे सगळं काढलं, हे काढता येतं आपल्याला. हे पूर्ण असं काढता येतं, मधलं स्किन पण काढायचं. हा छोटा लुफा आहे, हा असा हा मोठा असता तर छान असा फ्लॅट. मग हे थोडंसं प्रेस करून फ्लॅट करून घ्यायचं सगळं पूर्ण. आणि मग आपल्याला त्याचं असं स्टिच करता येतं. बाजूनी सुतळीनी किंवा दोरीनी साधं असं शिवून घ्यायचं, म्हणजे ह्याला थोडासा स्टिफनेस येतो, हा सपोर्ट मिळतो. अजून तुम्ही अजून एक दोन लेअर पण इथे घालू शकता. आणि हा मग इथे बाजूनी शिवलं की असा स्क्रबर आपला तयार होतो. हा खूप सॉफ्ट असतो, आपल्या टाचांना वगैरे स्क्रबर म्हणून वापरता येतो. फक्त हा ओला ठेवायचा नाही, तो वाळायला ठेवायचा, म्हणजे त्याला बुरशी लागत नाही. तर हा असा आपण प्लास्टिक वगैरे सगळं अवॉइड करून आपल्या घरीच असा इको फ्रेंडली एकदम नॅचरल स्क्रबर बनवू शकतो. किचनसाठी हे असं पण वापरता येतं किंवा तसा स्क्रबर बनवायचा, शिवून टाकायचा फ्लॅट करून, किंवा असा पण वापरता येतो आपल्याला. ग्लास असतील आपले काचेचे, ज्याला स्क्रॅचेस नको असतील आपल्याला, तर आपण असा हा वापरू शकतो. इवन कास्ट आयर्नची भांडी असतात किंवा स्टव असतो आपला, तिथे आपल्याला स्क्रॅचेस नको असतात, तिथे आपण हा असा, हा खूप सॉफ्ट असतो, सुंदर असतो आणि हा आपण वापरू शकतो. आणि आपण असा अरोमाचा पाऊच पण करू शकतो. एअर प्युरिफायर किंवा कॅबिनेटसाठी आपण असा ठेवायला बनवू शकतो. मी हा बनवलेला आहे. तर असं जे असतं आतनं पोकळ करून घ्यायचं, पूर्ण पूर्ण कट करून घ्यायचं आतलं. हा जरा ब्राऊन झालाय, हा आपण ब्लीच करून पांढरा पण करू शकतो किंवा असा ब्राऊन जरा जास्ती हा राहिला की असा ब्राऊन होतो तयार, पण हा पण चालतो. मी ब्लीच केमिकल्स नाही वापरत. ह्याच्यामध्ये मी हा भीमसेनी कापूर असा बऱ्याच वेळा भरते. हा भीमसेनी कापूर भरून आणि मग त्याला दोरी लावून, हा असा भरून दोरी लावून ठेवते. हा अशी अशी दोरी लावून हा मस्त आपल्याला ड्रॉवरमध्ये ठेवता येतो, बाथरूममध्ये ठेवता येतो. किंवा कधी कधी मग तमालपत्र पण, तमालपत्राचं झाड असेल तर तमालपत्राची पानं आत टाकायची, गुलाबाच्या पाकळ्या टाकता येतात. त्याच्यावर मग व्हॅनिला इसेन्शियल ऑइल टाकलं की खूप सुंदर आपल्या क्लोजेट्सला वगैरे वास येतो. नंतर एअर प्लांट्स असतात, त्याला फार मीडियम काही लागत नाही, तर ह्याला पण मी असा हँग करून ठेवला आणि मग हा आपण कुठेही हँग करू शकतो. आणि रोज फक्त ह्याच्यावर स्प्रे करायला लागतं मात्र पाणी, आणि हा खूप सुंदर दिसतो असा. अजून पण उपयोग करू शकतो. फ्लावर वासमध्ये आपण फ्लोरल फ्रॉक किंवा फ्लोरल स्पंज वापरतो, त्याच्याऐवजी इको फ्रेंडली असा आपण हा फ्लोरल फ्रॉक केलेला आहे. ही अगदी साधी फुलं आहेत अशी, हे असे पेबल्स टाकलेले आहे खाली आणि त्याच्यामध्ये खालचं टोक गेलेलं आहे. वर काही पण फुलं घालता येतात. अजून कट करून मधलंही कट करून त्याच्यामध्ये जाड स्टेमवाली फुलं पण आपल्याला टाकता येतात आणि अशा अरेंजमेंट्स आपल्याला वेगळ्या वेगळ्या करता येतात.
तर अशा प्रकारे आपण प्लास्टिक फ्री होण्याचा प्रयत्न करायचा थोडाफार. जिथे सबस्टिट्यूट मिळेल तिथे प्लास्टिकला, तिथे असं काही काही बनवायचं आणि हे खूप सस्टेनेबल आहे, इको फ्रेंडली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Do like, subscribe to Urban Oasis. See you next week. Thank you.